नमस्कार. आजचे पंचांग Somvaar 15 जुलै 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी Shivparvati सदैव सलामत राहो. माऊली म्हणतात, सत्यासाठी संघर्ष करा, विजय नक्कीच तुमचा आहे. गण गण गणात बोते. संत श्री Gajanan Maharaj shegaon. अभ्यासाशिवाय ज्ञान हे विषासारखे आहे. Chanakya niti. केवळ स्वप्न पाहून काही होत नाही, ते पूर्ण करण्यासाठी योजना आखायला हवी, मग मार्ग आपोआप सापडतो. Mukesh Ambai. सबलीकरण युवा पिढीचे ध्येय आत्मनिर्भर भारताचे जागतिक युवा कौशल्य दिन 15 जुलै हा जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 15 जुलै हा पेरोल बचत दिन म्हणून देखील साजरा केला जातो. भविष्यासाठी काही बचत करण्याचा संकल्प करूया. आज 15 जुलै हा दिन social media giving day. Social media प्लॅटफॉर्मद्वारे दान करून असहाय्य लोकांची मदत करूया. मनामध्ये राहो महादेवाची भक्ती अखंड, कृपेने त्याच्या कधीही न पडो सुखामध्ये खंड. ओम नमः शिवाय. हा शुभ Somvaar. हर हर Mahadev. महादेवाच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात साऱ्या इच्छा. सुंदर दिवसाच्या तुम्हाला सुंदर शुभेच्छा. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं panchang बघूया. दिनांक 15 जुलै 2024, दिन Somvaar, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:09, सूर्यास्त संध्याकाळी 7:19, चंद्रोदय 1:50 दुपारी, तर चंद्रास्त सकाळी 1:20 16 जुलैला. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी नवमी रात्री 7:19 पर्यंत, नक्षत्र स्वामी 16 जुलैपर्यंत सकाळी 12:30 वाजेस्तो, योग सिद्ध सकाळी 7 पर्यंत, करण बालव सकाळी 6:26 पर्यंत, त्यानंतर करण कौलव सुरू होईल जे राहील 7:19 पर्यंत संध्याकाळपर्यंत, करण तैतील त्यानंतर राहील. चंद्र राशी तुला, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू, brahmamuhurta सकाळी 4:43 पासून ते सकाळी 5:26 पर्यंत. काल मी ब्रह्ममुहूर्ताबाबत माहिती कालच्या आजचे panchang या भागात दिलेली आहे. ज्यांना कोणाला माहिती करून घ्यायची असेल त्यांनी रविवारचा आजचे panchang हा भाग बघावा. अभिजित मुहूर्त दुपारी 12:18 पासून ते 1:11 पर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी 2:56 पासून तर 3:49 पर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी 7:18 पासून ते 7:40 पर्यंत. लक्ष्मी देवीची कृपा राहण्यासाठी व लक्ष्मी देवी प्रसन्न राहण्याकरिता शक्यतो त्या काळात गोधुली मुहूर्त या काळात घरात केर कचरा काढू नये आणि जेवण वर्ज्य असतं या वेळेत, तर तेवढे पाळावे. राहू काळ हा सकाळी 7:48 पासून चालू होईल ते 9:27 पर्यंत राहील. गुलिक काळ हा दुपारी 2:23 चालू होईल ते 4:02 पर्यंत राहील. यमगंड हा रात्री 11:06 पासून ते 12:44 पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच मी काल साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्याचं 15 जुलै ते 21 जुलै या आठवड्याकरिता प्रदर्शित केलेले आहे, ते तुम्ही अवश्य बघावे. त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात फायदा होईल आणि तुमच्या राशीबाबत माहिती मिळेल व तसेच या आठवड्या कसा जाणार आहे त्याबाबत देखील तुम्हाला एक मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.